अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती धुळे अध्यक्ष अंकुश सोनवणेंच्या सतर्कतेने वाचले सासूबाईचे प्राण. धुळे शहरातील गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती असून या समितीच्या माध्यमातून संपूर्ण धुळे जिल्ह्यात समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून आरोग्य शिबिर घेण्यात येत असतात. अनेक रुग्ण या माध्यमातून बरे झाले असून नागरिक रुग्ण धुळेकर नागरिकांची सेवेसाठी काळजी घेत सदर या अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समितीच्या माध्यमातून अंकुश सोनवणे हे कार्य करीत आहेत. प्रत्येक धुळे शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन विविध शिबिरे या ठिकाणी घेण्यात येत असतात. गरज भासल्यास, आवश्यकता भासल्यास नागरिक रुग्णांना मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी पाठवून त्यांच्या आरोग्याची काळजी घेत सुविधा पुरवीत या ठिकाणी नागरिक रुग्णांना आजारातून मुक्त करून बरे करून घरी सुखरूप पोहोचविण्याचे कार्य ते करीत आहेत. याच प्रकारे आरोग्य सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिक रुग्णांना सेवा देण्याचे कार्य अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती अध्यक्ष अंकुश सोनवणे हे करीत असून त्यांना त्यांच्या पत्नी तथा सचिव सौ शारदा सोनवणे यांचे मोलाचे असे सहकार्य लाभत असते. त्यासाठी त्यांना सर्व टीमचे देखील सहकार्य लाभत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती धुळेच्या माध्यमातून औरंगाबाद येथील शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेज घाटी या ठिकाणी समितीचे अध्यक्ष अंकुशभाऊ सोनवणे यांच्या सासूबाई यांच्या डोळ्याचे अत्यंत गंभीर आजारापासून मुक्त करण्यासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या ठिकाणी डॉक्टर सुभा घोणसीकर मॅडम व त्यांच्या टीमने तात्काळ अंकुश सोनवणे यांच्या सासूबाई विमलबाई गुलाबचंद वारुडे, राहणार मध्य प्रदेश सेंधवा, या पेशंटचं दिनांक 3 जुलै 2025 रोजी ऑपरेशन करून सर्व सहकार्य केले व त्यांच्या सहकार्य करण्याच्या माध्यमातून आज पेशंट अतिशय बरे झाले असून या ठिकाणी आरोग्य सेवा समितीच्या माध्यमातून अध्यक्ष अंकुश सोनवणे, सचिव शारदा सोनवणे व संपूर्ण टीम, नातेवाईक यांनी या ठिकाणी डॉक्टर सुभा गोंडसीकर व अन्य सर्व डॉक्टरांचे आभार व्यक्त केले. तर यावेळी महेश महाले, रुपेश जाधव, दीपक वारुडे, प्रकाश वारुडे, आशा जाधव, ज्योती वारुडे यांनी doctor Shubha Gondsikar, doctor Anupama madam, doctor Imran sir, doctor Vishakha madam, doctor Vaishnavi madam, doctor Darshana madam, doctor Ujjwala madam, doctor Smita madam, doctor Neha madam, doctor Tanvi madam, doctor Gayatri madam या सर्व टीमचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या प्रसंगी संस्थेच्या सचिव सौ शारदा सोनवणे यांनी सर्व डॉक्टर्स यांचे आभार व्यक्त केले.
मी पहिल्या दिवसापासून जे कॉपरेट केलं आणि सर्व टीमने जी मदत केली, त्याच्या माध्यमातून मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. अशीच गोरगरीब लोकांना तुम्ही मदत करत जा. माझं धुळ्याला एक बालाजी हेल्थकेअर सेंटर म्हणून आहे. त्या सेंटरमध्ये सर्व गरीब गरीब लोकांसाठी मी एक मोठं हॉस्पिटल आहे आपल्याला स्वतःचं NGO, आपल्या गाड्या वगैरे आपण एक काम करत असतो. त्याच पद्धतीने प्रत्येकाने जर आपण एका मानवता म्हणून आपण जन्माला आला म्हणून प्रत्येकाने एक सहकार्य केलं मानवतेला तर फार उपयोगाची गोष्ट आहे प्रत्येकाला. ह्या मॅडमांच्या हस्ते मी ये ना ते दोन दोन असे या, या, या.
जरा
अशीच गोरगरीब लोकांना तुम्ही मदत करत जा. माझ्या धुळ्याला एक बालाजी हेल्थकेअर सेंटर म्हणून आहे. त्या सेंटरमध्ये सर्व गोरगरीब लोकांसाठी मी एक मोठं हॉस्पिटल आपल्याला स्वतःचं NGO आपल्या गाड्या वगैरे आपण एक काम करत असतो. त्याच पद्धतीने प्रत्येकाने जर आपण एक मानवता म्हणून आपण जन्माला आला म्हणून प्रत्येकाने एक सहकार्य केलं मानवतेला तर फार उपयोगाची गोष्ट आहे प्रत्येकाला. ह्या मॅडमांच्या हस्ते मी ये ना ते दोन.